नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. पुण्यात मद्यधुंद अवस्थेत पोर्श कार चालवून दोघांना चिरडणाऱ्या अल्पवयीन मुलाला मुंबई हायकोर्टाने जामीन मंजूर केला. हा मुलगा पुण्यातला प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा आहे. अपघातानंतर या मुलाला अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याला कोर्टात हजर देखील करण्यात आलं होतं. त्यावेळी कोर्टाने त्याला अपघातावर तीनशे शब्दाचा निबंध लिहिण्यास सांगून जामीन दिला होता. ज्यानंतर पुण्यात आणि समाज माध्यमांवर राज्यभरात खळबळ उडाली होती. त्यानंतर या अल्पवयीन मुलाची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली होती. या अल्पवयीन मुलाने ज्या दोघांना उडवलं त्या अनिश अवधिया आणि अश्विनी कोटा यांचे पालक अद्यापही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. अशा त्या अल्पवयीन मुलाला आता जामीन मंजूर झाला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली दारू घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जामीन देण्यास दिल्ली उच्च न्यायालयाने मंगळवारी नकार दिलाय. कोर्टाचे म्हणणे आहे की राऊस एव्हेन्यू कोर्टाने केजरीवाल यांना जामीन देताना विवेकाचा वापर केला नसल्याचे दिसून येते. न्यायालयाने ईडीला युक्तिवाद करण्यासाठी पुरेशी संधी द्यायला हवी होती. दुसरीकडे आम आदमी पार्टीने हायकोर्टाच्या या निर्णयाला आम्ही सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार आहोत असे म्हटले आहे. समाजाला नैतिकतेचे धडे देणाऱ्या शिक्षकांनाही निवडणुकीत मतांसाठी पैसे घेतल्याचे प्रकरण समोर आले. राज्यातील विधान परिषदेच्या चार शिक्षक पदवीधर मतदारसंघात उद्या मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून मतदानाची तयारी सुरू असताना राजकीय नेते मंडळी गाठीभेटी व प्रचारात दंग आहेत. दरम्यान येवल्यात मतदारांना पैसे वाटप करताना पोलिसांनी उमेदवार विवेक कोल्हे यांच्या समर्थकांना ताब्यात घेतलंय. निवडणूक विभागाचे अधिकारी तसेच पोलिसांनी विठ्ठलनगर परिसरात मतदारांना पाच हजार रुपयाचे पाकिट देताना कोल्हेच्या समर्थकांना पकडलंय. पैसे वाटप करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून येवला शहर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच लोकसभा अध्यक्ष पदासाठी निवडणूक होत आहे. एनडीए पुन्हा ओम बिर्ला यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले आहे, तर इंडिया आघाडीने काँग्रेसचे के सुरेश यांना निवडणूक रिंगणात उतरवले आहे. इंडिया आघाडीने उपाध्यक्षपद आपल्याला दिल्यास अध्यक्षपदासाठी पाठिंबा देऊ असा प्रस्ताव एनडीए पुढे ठेवला होता, पण एनडीएने त्याला प्रतिसाद न दिल्याने आता ही निवडणूक होत आहे. अठराव्या लोकसभेचे पहिले अधिवेशन कालपासून सुरू झाले आहे. लोकसभेच्या विशेष अधिवेशनात सभागृहाचा सदस्य म्हणून नवनिर्वाचित खासदारांना शपथ देण्यात आली. मागील दोन दिवसात महाराष्ट्रातील सर्व खासदारांनी संसदेत शपथ घेतली आहे. यात राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी छत्तीस खासदारांनी मराठी भाषेत शपथ घेतली, तर नऊ खासदारांनी हिंदी भाषेत आणि तीन खासदारांनी इंग्रजी भाषेत शपथ घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निलेश लंके यांनी इंग्रजीतून शपथ घेत सर्वांना धक्का दिलाय. घोटाळा आणि भ्रष्टाचाराच्या या मोठ्या योजनेत मोहरे ठरलेल्या शिक्षकांना अटक करणे म्हणजे खऱ्या गुन्हेगारांपासून आपले लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे. हा एक तमाशा आहे. अटक करण्यात आलेले दलाल स्वबळावर देशव्यापी घोटाळा करू शकले नसते. व्यापम घोटाळ्याप्रमाणेच या संघटित गुन्हेगारीचा मुख्य सूत्रधार सरकारच आहे. नीट घोटाळा हा केंद्र पुरस्कृत असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटले आहे.
मराठा आरक्षणासाठी राज्यभरात रान उठवणारे मनोज जरांगे पाटील यांना छत्रपती संभाजीनगर येथून रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला आहे. मनोज जरांगे यांनी आठ जून पासून मराठ्यांना सगळे सोयऱ्यांचे आरक्षण मिळावे यासाठी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केले होते. सरकारच्या आश्वासनानंतर पाच दिवसांनी त्यांनी आपले आमरण उपोषण स्थगित केले होते. मात्र दरम्यानच्या काळात मनोज जरांगे यांची प्रकृती खालावल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला असून त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीच्या दिशेने रवाना झाले. यावेळी रुग्णालयाच्या बाहेर मराठा आंदोलकांची मोठी गर्दी बघायला मिळाली. नांदेडमध्ये काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक चव्हाण यांना सोबत घेऊन भाजपनं लोकसभा निवडणुकीपूर्वी मोठी खेळी केली असली तरी आता तीच खेळी भाजपवर उलटली आहे. कारण भाजपच्या नेत्या आणि माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या सूर्यकांता पाटील या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा समोर येत होत्याच. त्यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. आता सूर्यकांता पाटील तब्बल पंच्याहत्तर वर्षांनी घर वापसी करत आहेत. पाटील यांची डॅशिंग नेता म्हणून ओळख आहे, त्यामुळे नांदेडमध्ये भाजपला हा मोठा धक्का समजला जातोय. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवणारे वरिष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांच्या अडचणी वाढणार आहेत. उज्ज्वल निकम यांनी विशेष सरकारी वकील पदावरील नियुक्ती रद्द करा अशी मागणी आरोपी विजय पालांडे यांनी मुंबई उच्च न्यायालयात एका याचिकाद्वारे केली आहे. या याचिकेत पालांडे यांनी निकम यांची ओळख पूर्णपणे बदलली असल्याचे म्हटले आहे. जनतेच्या नजरेत निकम यांचे विचार, अजेंडा, उद्देश सर्व काही बदललं आहे. ते आता भाजपचे मोठे नेते असल्याचा दावा केला जातोय. आता पालांडे यांच्या अर्जावर अठ्ठावीस जून रोजी सुनावणी होण्याची शक्यता आहे. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीचे संघ निश्चित झाले असून सत्तावीस जून रोजी उपांत्य फेरीचे दोन्ही सामने होणार आहेत. सकाळच्या सत्रात पहिला सामना दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान यांच्यात होणार असून रात्री भारत आणि इंग्लंड यांच्यात उपांत्य फेरीचा दुसरा सामना होणार आहे. अंतिम सामना रविवारी एकोणतीस जून रोजी होणार आहे.